आज जवळजवळ दुपारपासून पर्याय संस्थेच्या कॅम्पसमध्ये आमचे मित्र Kamalakar Raut sir हे शिक्षक आहेत आणि अंबेजोगाईहून खास इथे आले. सर हे स्वामी रमानंद तीर्थांनी स्थापन केलेली आणि अंबेजोगाई शहराची ओळख असलेली योगेश्वरी नूतन संस्था, जे शिक्षण संस्था निश्चितचपणे मराठवाड्याला अभिमान वाटावी अशी संस्था आहे आणि या संस्थेमध्ये सर शिक्षक आहेत. शिक्षक तर आहेच आहेत, परंतु व्यक्ती ही व्यासंगी, व्यासंगीपणाने लिखाण करणारी, काव्यलेखन करणारी, साहित्यामध्ये रमणारी आणि ही संपूर्ण शिक्षणाची ज्ञानगंगेची सेवा करत करत असताना साहित्याचीही मनोभावी सेवा करणारी ही व्यक्ती उच्चशिक्षित, MA, PhD अशा पद्धतीचं शिक्षण घेऊन शाळेमध्ये ज्ञानार्जनाचं काम करणारी अशी ही अत्यंत जी मौलिक विचार पेरणारी मौल्यवान व्यक्ती आज पर्याय संस्थेमध्ये माझी मुलाखत घेण्यासाठी सामाजिक कामाच्या प्रेरणेतून आणि सामाजिक कामाला लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे या अत्यंत उदात्त भावनेतून सर आपण या ठिकाणी आलात. आपलं खरोखरच कौतुक आहे. आपण साहित्यिक आहात, आपण काव्यलेखक आहात, आपण अनेक लेखांची मालिका चालवली, जवळजवळ 500 लेख स्वतंत्र आपण त्याचं लिखाण केलं. आपण मुलांना संस्कारशील शिक्षण देत आहात. आपण साहित्याचे अत्यंत रुचीपूर्ण असं व्यासंगीपणाने साहित्याचं वाचक आहात, साहित्य घडवणारे आहात. असं चौफेर व्यक्तिमत्व आपण असतानाच आपणाला आपल्या आजच्या एकूण चाललेल्या सगळ्या सिच्युएशननुसार, सद्य परिस्थितीला अनुसरून सध्या जमाना टेक्नॉलॉजीचा आहे. सध्याच्या टेक्नॉलॉजीमध्ये आत्ता सोशल मीडियाला खूप महत्त्व आलेलं आहे. या सोशल मीडियाचा सुद्धा आपण उपयोग केला पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातून माणसं जोडण्याचं एक सत्कार्य करण्याचं काम आपण केलं पाहिजे. या विचाराने आपण अनेक लोकांना भेटत आहात, लोकांच्या मुलाखती घेत आहात, त्यांचं काम जाणून घेत आहात, त्याला शब्दबद्ध करत आहात, त्याला चित्रित करत आहात. चित्रित करून लोकांना श्रवण करणं, ऐकणं आणि दिसणं ह्या गोष्टी एकत्रितपणे अशा पद्धतीने अत्यंत परिपूर्ण करून पाच पक्वान्न चारल्यासारखं ही या पद्धतीचं ज्ञान आणि अनुभव आणि अनुभूती ही एकत्रितपणे आपण देत आहात. आणि अशा पद्धतीचं हे व्यासंगीपणाने काम करण्याच्यासाठी आपलं स्वतःचं वैयक्तिक संपूर्ण जे कौटुंबिक संपूर्ण आपल्या जबाबदारीचं ओझं आहे ते बाजूला सारून हे सामाजिक ओझं आपण स्वतःच्या मनाने आपल्या खांद्यावरती घेऊन, ही पताका खांद्यावरती घेऊन आज तुम्ही पर्यायच्या परिवारात पोहोचलात. हे वारकरी संप्रदायाचं काम आहे. अशा पद्धतीने साहित्याची गुढी, साहित्याची पताका घेऊन आपण वारकरी स्वरूपामध्ये या ठिकाणी आलात. आम्हाला त्याचा निश्चितपणे आनंद वाटतो. आपण नियमित इथं येत राहावं, बोलत राहावं. हितगुजाने माणूस जोडला जातो, हितगुजाने माणूस माणसामध्ये समर्पण होतो, समर्पित होतो. आणि हे भावनांचं समर्पण, हे एकमेकाच्या नात्यांचं गुंफण आपण यातून करत असतो. आपण काल मला आवर्जून फोन केला, सतीश बाप्पाने आपल्याबद्दलची अत्यंत आपुलकीने माहिती दिली. सतीश बाप्पा टोनगे आमचे मित्र आहेत. बऱ्याच वेळेला ते अशा पद्धतीचं जे काही असेल ते माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आवर्जून फोन करतात. अनेकांना माझी ओळख करून देतात, अनेकांना माझी माहिती सांगतात, अनेकांच्यासाठी निरोप देतात की तुम्ही नक्की जा, तोडकरांना भेटा.
त्यामुळं तुमच्यासारखी अत्यंत चौफेर व्यक्तिमत्वाची व्यक्ती माझ्याकडे माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सतीश बाप्पांनी केलं, त्याबद्दल सतीश टोणगे यांचंही मी निश्चितपणे आभार व्यक्त करीन. आणि आपलं निश्चितपणे आपल्या एकूण सामाजिक योगदानामध्ये जी आपली आपण मनोभावे सेवा करत आहात त्या सेवेच्यासाठी मी आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि मी निश्चित असं म्हणेन की या परिवारामध्ये आपण येत राहा, बोलत राहा आणि अशा पद्धतीची ही आपली साथ आणि संगत याची जी दिंडी आहे ती आपण मिळून चालत राहू. आपलं इथे नेहमीच स्वागत होईल. धन्यवाद.
तुमचे धन्यवाद सर.